नमस्कार, Huma's Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी चटपटीत अशी रेसिपी. तर मस्त कैऱ्यांचा आता सीझन चालू आहे आणि झाडावरच्या मी ह्या मस्त ताज्या ताज्या कैऱ्या काढलेल्या आहेत बघा. मस्त ताजी कैरी आहे, कडक अशी कैरी आहे. तर ह्या कैरीपासून आपण एक रेसिपी आज बनवायची आहे आणि ती म्हणजे आहे methamba. तर methamba मला करून बघायचा आहे आणि मी नव्हता केला याच्या आधी, पण मी तुमच्याबरोबर करणार आहे आणि कसा होतोय तोही मी तुम्हाला सांगणार आहे. तर methamba करण्यासाठी मी इथं दोन आंबे घेतलेले आहेत बघा. शक्यतो अशी कडक अशी कैरी घ्यायची आहे, ताजी मिळाली तर छानच, म्हणजे आतून कापली तर पांढरी निघाली पाहिजे असा अशी कैरी घ्यायची. तर methamba करण्यासाठी ह्या दोन कैऱ्या गुळ घेतलाय मी. जेवढी आपली कैरी भरेल तेवढा गुळ घेतला तरी चालणार आहे किंवा त्याच्या अर्धा गुळ घेतला तरी चालणार आहे. आता कैरी किती आंबट आहे याच्यावरती अवलंबून आहे. जर जास्त कैरी आंबट असेल तर अर्धी ते पाऊण वाटी गुळ घ्यायचा आहे किंवा बरोबरचा गुळ घेतला तरी चालणार आहे, म्हणजे जेवढी कैरी तेवढा गुळ घेतला तरी चालणार आहे. आणि कैरी जरा कमी आंबट असेल तर अर्धा गुळ घेतला तरी चालणार आहे, कैरीच्या अर्धा गुळ. तर मी तर कापून ठेवलंय पाऊण वाटी, आपण बघूया किती भरते ते कैरी नंतर ना. मेथी घेतली मी, methamba करतोय म्हटल्यावर एक चमचा भरून मी मेथी घेतलेली आहे, हे बघा. याशिवाय मी घेतले तिखट लाल काश्मीरी मिरची पावडर आहे दोन चमचे घेतलेले, मीठ घेतलेले. याशिवाय फोडणीचं साहित्य लागेल आपल्याला, मोहरी, हिंग आणि तेल, एवढं साहित्य. तर सगळ्यात पहिल्यांदा कैरीच्या आपण ह्या साली साली काढायच्यात आणि पातळ असे काप करून घ्यायचे, ते पहिलं काम करून घेऊया. चला तर methamba करण्यासाठी मी इथं गॅसवरती एक भांडं ठेवलेलं आहे. तेल घालूया आपण त्याच्यामध्ये, तेल थोडंसं जास्त घालायचं. दोन चमचे मी तेल घातलेले आहे. किटलीतले जे चमचे असतात किटलीत किटलीमधले, तर ते दोन चमचे मी तेल घातले. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. मोहरी घालूया पहिल्यांदा आपण, अर्धा चमचा मी मोहरी घातलेली आहे. त्याच्यामध्ये घालायचे आहेत मेथ्या. methamba करतोय आपण. गॅस थोडा बारीक करून घ्यायचा. हिंग, जरा हिंग थोडं जास्त घालायचा, हिंग घातले मी. त्याच्यामध्येच घालायचं आपल्याला जो आंबा आपण चिरून घेतलाय कैरी ती.
कैरी छान अशी परतून घ्यायची. फोडणीमध्ये मेथ्याचा, हिंगाचा छान सुगंध आलेला आहे मस्त असा. आता ही कैरी आपण छान अशी परतून घेऊया. थोडीशी हळद घालूया आपण याच्यामध्ये. जे मीठ घेतलं होतं ते घालूया, म्हणजे कैरी आपली शिजेल लगेच. कैरीच्या पातळ अशा फोडी करून घ्यायच्या, जास्त जाडसर अशा करायच्या नाही, म्हणजे त्या पटदिशी शिजतात. आता आपण मीठ घातलंय त्याच्यामध्ये, त्यामुळे कैरीच्या फोडी आहेत त्या मऊ पडणार अगदी आणि शिजतील लगेच. मीठ घातले आपण तर एक दोन तीन मिनिटं आपण त्याला असं थोडंसं एक वाफ येऊ देऊया. तर बघा मस्त अशी वाफ आलेली, ते वाफेमध्ये कैरी आहे ती शिजणार. चला तर आता लाल तिखट आहे ते घालूया आपण याच्यामध्ये. फोडणीमध्ये लाल तिखट नाही घालायचं, नाहीतर फोडणीमध्ये काय होतं ते लाल तिखट जळतं आणि नंतर ते काळपट दिसतं. कैरीच्या फोडी पण चांगल्या मऊ अशा झालेल्या आहेत. चला तर आता आपण काय करूया, याच्यामध्ये घालूया गूळ. तुम्ही बघितलं असेल तर एक वाटीभर आपली कैरी होती कापलेली, तर त्याच्यामध्ये मी हा पाऊण वाटी गूळ घातलेला आहे, कारण कैरी खूप आंबट आहे, झाडाच्या आमच्या कैरी खूप आंबट आहे, त्यामुळं थोडासा गूळ मी जास्त घातलाय. तुम्ही अर्धा गूळ घातला तरी चालणार आहे, कैरीच्या अर्धा. त्या कैरीला हे जो गूळ आहे आपण घातलेला त्याचं पाणी सुटेल आता, त्याच्यामध्ये छान अशी आपली कैरी शिजू द्यायची आपल्याला मस्त अशी. कलर किती छान आलाय बघा मस्त असा, मला जवळून दाखवते असं. हे बघा किती छान कलर आलेला आहे, मस्त आपल्या मेथांब्याला कलर आलेला आहे, मस्त चटपटीत असा. <laughs> आणि सुगंध तर असा ना छान आलाय मस्त, तो मेथ्यांचा वगैरे सुगंध येतोय. हिंग हे बघा किती छान दिसतंय.
एक दोन मिनटं आपण पुन्हा गुळाबरोबर त्याला शिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पण शिजवतात, पण मग ते जास्त दिवस टिकणार नाही. हे आपल्याला नाही म्हटलं तरी आठ ते आठ दहा दिवस तरी आपल्याला खाता येईल व्यवस्थित. फ्रीजमध्ये ठेवून अगदी पंधरा दिवस म्हटलं तरी आपण खाऊ शकतो याला. तोंडी लावायला थोडंसं घेतलं तर झालं. पाणी घालून शिजवतात पण ते लगेच संपवलं पाहिजे. थोडंसं अगदी एक दोन मिनटं फक्त ठेवूया आता. चला दोन तीन मिनटं झालेले आहेत आणि इतका सुंदर कलर आलेला आहे मस्त अगदी. हे बघा किती छान झालाय आपला methamba, मस्त. आणि ह्याच्यात त्या फोडी थोड्याशा कडक असतील तर ते खाव्याशा वाटणार आहेत. अगदी गिर्र शिजल्या तर नाही ते बरं वाटणार खायला आपल्याला, नाही का. हा तर बघा बनवून तयार आहे आपला methamba. किती सुंदर झाला आहे, कलर तर इतका सुंदर आलाय ना, मस्त असा. असं ते बघूनच तोंडाला पाणी सुटतं की कधी खातोय असं. इतकं छान आणि टेस्टी पण झालेलं आहे. आंबट गोड तिखट अशी चव येते त्याची आणि खूप छान लागतोय. मस्त झालेला आहे methamba, मला तर आवडला. आणि मी आता थोडा जास्त करणार आहे नंतर ना. आधी फक्त मी ट्राय केला, पहिल्यांदाच केला आहे मी methamba आणि मला टेस्ट खूप आवडली त्याची. मी आणखी करून ठेवणार आहे, तर तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुम्हालाही नक्कीच आवडेल. बघा आता बरोबर लाईट आहे वरती, त्यामुळं थोडंसं दिसत नसेल तुम्हाला, पण खूप सुंदर झालं आहे methamba. हे बघा कलर पण छान आलेला आहे. तर नक्की ट्राय करा. कैरी आहेत तोपर्यंत methamba एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला आवडला तर आणखी जास्त करा, पहिल्यांदा थोडा करा. तर दोन आंब्याचा methamba जास्त होत नाही, एक वाटीभर होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर नक्कीच ट्राय करा तुम्ही हा methamba. जर आपल्याला उन्हाळ्याच्या दिवसात तर जेवण वगैरे जात नाही, थोडंसं तोंडी लावायला जर असं चटपटीत काहीतरी असेल तर आपल्याला थोडंसं जेवण जातं आणि जेवण करायला पण मज्जा येते जरा. तर नक्कीच ट्राय करा हा methamba, खूप छान लागतोय, मस्त असा methamba. तुम्ही ट्राय करा. आणि माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक लाईक करा, लाईकचं बटन दाबा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि methamba केल्यानंतर सांगा मात्र की तुमचा methamba कसा झाला तो. आणि आपली रेसिपी आपल्या मित्रमंडळीबरोबर शेअर करा, लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईकचं बटन सगळ्यांनी दाबायचं आहे, लाईक करायचं आहे. कमेंट करून पण सांगा तुम्हाला माझा methamba ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही केल्यानंतर कमेंट करून सांगा तुमचा मे methamba हा कसा झाला.
मस्त अगदी टेस्टी झालेलं आहे. काचेच्या बरणीत भरायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. पंधरा दिवस काही होत नाही म्हणतात त्याला, बिन पाण्याचं केला तर. आणि पाणी जर घालून शिजवतात त्याला तर मग तो आठ दिवसात संपवायचा. पंधरा दिवस जर खायचा असेल तुम्हाला तरी बिन पाण्याचा आपण शिजवून घ्यायचा आहे. याच्यात आपण जर आपण पाणी वापरलेलं नाही त्यामुळे हा टिकू शकतो पंधरा दिवस. चला तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा. मला दिसत नाही व्यवस्थित कारण लाईट आहे वरती. तर बघा छान दिसतोय ना methamba, कलर तर सुंदर आलेला आहे. गुळाचा लाल तिखट जे आपण घातलेले, काश्मीरी लाल मिरची पावडर घातली मी, त्यामुळे कलर सुंदर आलेला आहे मस्त अगदी. आणि टेस्ट टेस्ट तर इतकी छान लागते ना, मी टेस्ट करून बघितलेलं आहे, खूप छान झालेलं आहे. नक्की ट्राय करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.